हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज ना अंडा कढी करते. अंडा कढी आपल्याला बघा, हे तेल तर मी घेतलंय, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, लाल तिखट आणि आपल्याला हळद, आणि मी तीन अंडी घेतलेत. बस, चला आता मी गॅस चालू करते. माझ्याकडे नेहमी नॉनव्हेजचा हा गॅस पेटतो. मी ह्या गॅसवर नॉनव्हेज करत नाही, म्हणून तुम्ही मला नॉनव्हेज कसं करते आता दिसतं. तर मी याच्यात गॅस पेटवलाय आणि तेल टाकते. त्याला तेवढं तेल पाहिजे तेवढं आपण टाकून घ्यायचं. तेल टाकलं, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो, जास्त खर्च पण नाही त्याला. आणि हे आपलं वाटण, माझं कसं वाटण वाटलेलंच असतं, कांदा, खोबरा, आलं, लसूण वगैरे सगळं मी असं आठवड्याचं सुकं खोबरं असं वाटून ठेवते. आठवडा म्हणा, तीन चार दिवस म्हणा. त्याला कांद्याला चांगलं लाल करून द्यायचंय. आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. आता त्याच्यात मी टोमॅटो टाकते. कांदा लाल झाल्याच्या टोमॅटो टाकायचा नाही, नाहीतर टोमॅटो कांदा ना कच्चा राहतो टोमॅटोच्या ओले ओलाव्यामुळे. टोमॅटो, हळद आणि हे मी वाटण टाकते. हे माझं असं कांदा खोबऱ्याचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं वाटण टाकायचं. आता गॅस कमी करायचा आहे आपण. वाटण टाकल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे.
तर हे वाटणाला ना आपलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे, कारण आपलं असा माझा माझ्या फ्रीजरमधला असतो, पण मी आधीच अर्धा तास काढून ठेवलेला. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. त्याच्यात लाल तिखट टाकते. लाल तिखट बघा तुमच्या चवीप्रमाणे, हे लाल तिखट टाकते आणि थोडंसं पाणी टाकते, आपला मसाला जळू नये म्हणून. आपला मसाला असा तिखट टाकल्यानंतर आपला मसाला जळतो म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आणि ही ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत भाजायची. मला थोडंसं वाटण कमी वाटते, मी स्पून नाही घेतला, हातानेच परत जरासं टाकते. त्याला परत आपण थोडंसं अगदी एक चमच ते पाणी टाकून त्याला चांगलं भाजूया, नाहीतर जर नाहीतर आपल्या खाली लागत राहील. आपलं चांगलं हे भाजलं गेलंय. आपल्याला वाटलं तिखट कमी तर आपण टाकायचं जरासं, असं काही नाही. आणि जरा याच्यात या रश्श्यामध्ये आता चांगलं तेल सुटेवर भाजलंय, आता मी पाणी टाकते. जेवढं आपल्याला पाहिजे रस्सा तेवढा करायचा, कारण याच्यात अंडी पण शिजायची आहेत, पण आपला रस्सा आधीच थोडं पाणी टाकायचं. हे बघा, मी असं बघा अंडा कढीला आपल्या उकळी आलेली आहे. म्हणजे आपल्याला उकळी आल्याच्या अंडी फोडायची नाही, कारण काय उकळी नाही आली ना तर अंडीत रश्श्याचं असं वेगळी होणार. उकळी आली की पटकन ते असं कॅच करतं. असं आपल्याला एक एक असं साईड साईडला ठेवायचं. हे गरम असेल तरच अंडा तिथेच बसेल, नाही तर असं पसरत जाईल. जिथे उकळी येते तिथे पटकन घालायचं, कारण ते गरम असतं म्हणून.
असं म्हणून त्याला भांडं पण मोठं घ्यायचं पसरट. तर आपल्याला थोडीशी त्याला असं झाकण ठेवून त्याला चांगली आता उकळी घाल, त्याला दोन तीन मिनटं हलवायचंच नाही त्याला, नंतर पलटी करायचं, हलवायचंच नाही दोन तीन मिनटं. हे बघा दोन तीन मिनिटांनी अंडी वरून अगदी एकदम व्यवस्थित झालेली आहे. आता आपल्याला ही ना एक एक अशी पलटी करायची. त्याला झाकण ठेवून मी पाच मिनिटं ठेवली होती. आता एक एक हळूहळू आपल्याला असं पलटी करायचं आहे. हे बघा आपणच होणार पलटी, वरून शिजली. हे बघा आपली झाली आता अंडा कढी. वरून मी कोथिंबीर टाकते. तर मस्त आपला असा रस्सा झालेला आहे. तुम्हाला रस्सा किती पाहिजे ठेवायचा, काय पाहिजे ठेवायचा, आणि मस्त असं पावसाळ्यात वगैरे असा रस्सा करायचा असा. बघा कसं वाटलं तुम्हाला सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल बटन दाबा, क्लिक करा. असाच रोज रोज व्हिडिओ बघत राहा. चला बाय बाय. तर माझ्या अंडा कढी झालीच आहे, मस्त अशी झालेलीच आहे, झणझणीत. अशी करून बघा अंडा कढी.